शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर एस टी आगाराला पहिल्या टप्प्यात मिळालेल्या पाच नवीन एस टी बसेसचे लोकार्पण आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. राज्य परिवहन महामंडळाकडून मलकापूर आगारासाठी दहा नवीन बसेस मंजूर झाल्या आहेत. यापैकी पाच बसेस दाखल झाल्या असून त्यांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी आगाराचे ज्येष्ठ कर्मचारी संजय सावंत, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव पाटील, भाई भारत पाटील, महादेव पाटील, विष्णू पाटील, रंगराव खोपडे, विजय बोरगे, युवराज काटकर, अमोल केसरकर, रमेश चांदणे, राजेंद्र डोंगरे, विलास सोने, कोल्हापूर विभागाचे नियंत्रण प्रमुख शिवराज जाधव, आगार व्यवस्थापक नरेंद्र बोधे यांच्यासह कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.